जय भीम गाईज. जय भीम. तर आजचा आमचा बौद्धगया टूरचा पंधरावा दिवस आहे आणि आज आम्ही सांचीला जातोय सर्वजण मिळून. सो आमचे चौदा दिवस खूप छान गेले, खूप छान टूर चालू आहे आणि आज पंधरावा दिवस आहे. आज आम्ही सांचीला चाललोय. सकाळचे सहा सात वाजले असतील. थोडंसं चहा वगैरे घेण्यासाठी उतरलोय आणि खूप थंडी पण आहे इकडे. सो कसं वाटतंय तुम्हाला? आज पंधरा दिवस झाले आपल्याला येऊन इकडे.
पंधरा दिवस कसे गेले ते समजले सुद्धा नाही.
हो, आणि आता इकडून खरं तर घरी जाण्याचं मनच होत नाहीये.
हो,
<laughs> जस जसं
छान वाटायले. आणखीन टूर असावं दोन तीन दिवस.
फिक्की चहा पिलो पंधरा दिवस झाले.
अजून तीन ते चार दिवस आमचे बाकी आहेत आणि पण असं वाटतंय की ते दिवस येऊच नाही, तीन चार दिवस टूर लांबतच जावं, है की नाही?
हो,
तर चला सर्वजण इथे चहा वगैरे घेतोय आणि इथून आपल्याला पुढचा टप्पा गाठायचा आहे, कारण सांची खूप दूर
तिकडे थंडी आहे म्हणून, तिकडे थंडी आहे म्हणून.
सांचीला जायचं आहे.
आहे आणि म्हणून चहा वगैरे घेऊन लगेच निघायचंय आपल्याला.
रात्री बसलो तर आम्ही दहा वाजता आणि इथं सातला उतरलो आणि पुढे आणखीन आम्हाला तीन वाजणार आहे सांचीला जायला.
हा हम्म आम्ही आग्र्यावरून निघालो, कारण कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल, आम्ही काल आग्र्याला गेलो होतो आणि आग्र्याहून आता सांचीला चाललोय. सो चला भेटूया मग सांचीला. Bye Bye.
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 आजचा मॉर्निंग व्ह्यू आहे, खूप सुंदर व्ह्यू आहे बघा. थंडी खूप पडलेली आहे. सो बघा सर्वजण शेकोटी करून बसलेले आहेत. मला जागा द्या थोडीशी.
सगळ्यांचे व्हिडिओ काढा मग जागा मिळते.
सगळ्यांची व्हिडिओ घेते.
बाहेर झालंय ना, खालच्या वरचं झालं असतं.
बघा शेकोटीला बसलेले आहेत सगळेजण.
तिथं मोबाईल भेटतच नाही.
हा.
इथे थांबलोय आम्ही या हॉटेलला चहा वगैरे घेण्यासाठी. बघा सर्वजण आमच्या रूम मध्ये येऊन बसत आहेत.
तुम्हाला हे दिले दोघीला.
आमची रूम जरा मोठी आहे ना, थ्री बी एच के आहे, तर सगळेजण आमच्या रूम मध्येच येऊन बसत आहेत.
मला म्हण लागले पाठीमागे जा तुम्ही. मला दे मोबाईल बी काढ.
कशी बघा आजींची कशी घाई असते आमच्या. सगळ्यांनाच घेत आहे आजी, टेन्शन नका घेऊ.
घे, या नवीन लोक आलेले आहेत.
कशी वाटली काकू आमची रूम?
ए ए सर, ए जराशी माहिती द्या.
मला छान आहे तुमची रूम. सगळे हॉलच आहे नाही.
खूप मोठा हॉल आहे आमचा, व्ही I P treatment आहे आम्हाला इकडे.
हा हॉल आहे.
मी तर इथंच येऊन बसायले आलं तसं.
सर्वजण आमच्या रूम मध्येच येऊन बसत आहेत.
हो.
सर्वांना करमते आमच्या रूम मध्ये.
मला माग म्हणू लागले जा.
हो ना, हो ना,
सर्व म्हणतात तुमची रूम किती भारी आहे, लईच करमते, किती छान वाटते.
आम्हाला वाटतं आम्ही बोलत राहतो की तुम्हाला.
खूप छान, कारण आम्ही खूप एन्जॉय करतो पाठीमागे आणि त्यामुळे मग सगळेजण आमच्याकडे येतात, बसतात आमच्या रूम मध्ये. खूप छान वाटतं सगळ्यांना.
काय चहा पाणी करीत नाही, काहीच नाही, नुसतं बोलती, नुसतं बोलती आम्हाला गोड गोड आणि बोलवती. फोन करून नाही आलं की आत्या या ना, आत्या या ना, मग मी येत राहते इथे.
व्हिडिओ मध्ये निघाल्यात ना छान व्हिडिओ मध्ये.
तुम्हीच येतात का? आम्ही पण येतात ना.
हा, ह्या पण येतात. मग आमच्यासाठी काहीतरी घेऊन यायचं ना सरप्राईज.
ह्या पण येतात. ह्या पण खूप बोलकार आहेत आणि मला आवडतात पण.
हा, आमच्यासाठी जे येतात तिथं सरप्राईज काय घेऊन या नाही पाहिजे का बरं? रिकाम्याच हाताने येतात.
काय आणलं ना आम्हाला खायला? काय आणलं
यांचा पण स्वभाव खूप छान.
काहीच घेऊन येत नाही.
आमच्या घरी येऊन?
हो.
खायला काय आणलं आमच्या पोरीला?
ऑनलाईन चॉकलेट.
काय म्हटलं आजी?
पण तिनं ब्रश केला नाही ना,
निशाणा आहे ना.
हो,
त्यामुळे चॉकलेट दिले नाही.
निशाताई खूप आम्हाला आवडते, खूप आमचे हिडू काढते आणि
thank you.
हा
आम्ही एका रूम मध्ये आहेत सहा पाच जणी.
बघा, सगळ्यांनी कोणीच माझं नाव नाही घेतलं, पण आजीने तरी माझं नाव घेतलं.
निशाबाई, माझा मुलगा माझा मुलगा पण लय नाव घेऊ लागला.
घ्या. हा, आमची नात बी घेत होती, आमची मुलगी बी.
बघा,
आई लय छान व्हिडिओ बनवतात, लय छान नाही करता.
कोण बनवतात? कोण
निशा
असं दिसायला का त्याच्यात?
<laughs>
नाही, Nisha Magare.
Nisha Magare खूप छान व्हिडिओ बनवते
thank you
रात्री भजन party होती.
आणि एवढा जीव लावते, बापरे, घरच्याची आठवण येत नाही मला.
guys, तुम्हा सर्वांच.
वाटते माझे सगळे इथं मुलगी आहे, नात आहे, बहीण
बरोबर.
भाच्या भाच्या आहेत.
आहे, भाचा येता, आई येता.
ए, तुम्हाला नवीन पद्धती आत्याबाई म्हणत का नाही?
हम्म म्हणायला.
ह्या आमच्या आत्याबाई झालेल्या आहेत,
हो.
नवीन.
ह्या आमच्या आजी आहेत. सर्वजण आमची आता फॅमिली झालेली आहे ही. तर आता आम्ही सर्वजण नाश्त्यासाठी थांबलोय आणि नाश्ता होत आहे रेडी. बघूया आज नाश्त्यामध्ये काय होत आहे. काय चालू आहे आज नाश्ता? उपमा आज.
फक्त मामा म्हणजे नाही चांगलं आहे.
वा वा, मस्तपैकी आज उपमा करत आहेत मामा. आज उपम्यावरच दिवस काढायचा काय मग?
संध्याकाळी जेवण जातो ना.
आज जरा चांगलं जेवण द्या, स्पेशल.
उद्या उद्या चांगलं उद्या स्पेशल जेवण. उद्या गुलाबजामुन, पुरी भाजी, मसाला भात, उद्या सगळे भजे.
अरे बापरे, उद्या का? ओके. आज उपमा है आज.
बना रे आज.
हाँ, आज उपमा बना रहे हैं. सर्वजण इथे ऊन खात आहेत, ऊन उन्हाला बसलेले आहेत.
बघा मॅडम काय म्हणायचं ऐका.
बोलो कुछ तो बोलो.
क्या बोलेंगे आप?
<laughs> नहीं, चोरी नहीं किया मैंने. क्या है क्या है बोलो. <laughs> नहीं नहीं, वो मुझे दिया है, गिफ्ट आया है, मुझे गिफ्ट आया है. हे सर्वजण मस्तपैकी उन्हाला बसलेले आहेत. छान.
मस्त पैकी बस.
<laughs> उन्हाला छान वाटतंय. यांना खूप भूक लागलेली आहे, प्लेट घेऊन बाहेर आल्यात.
ठिकाणी.
पिंपळाचं पान तिथे भंतेजींनी दिलेलं आहे ते मला. चला चला, झालेलाच आहे रेडी, नाश्ता रेडी आहे आपला आणि आता जेवायचं आहे. चला, उपमा आलेला आहे, घ्या लवकर, सर्वांना द्या, सर्वांनाच भूक लागलेली आहे. फास्ट सर्व्हिस द्या थोडी. बघा, सर्वजण बसलेले आहेत, पंगत बसलेली आहे सर्वांची आणि आज उपमा आहे सगळ्यांना खाण्यासाठी. चल रे भैया, अच्छी सर्विस दे दे, फास्ट दे दे सर्विस, चल, नहीं तो काम से निकालूंगी तेरे को. यायला हे इकडे बघ ना, हे भैया हे आहेत ना, हे बाबा, यांना देऊ नको, यांना जमत नाही, देऊ नको यांना, जमत नाही. बघा सर्वजण वाट, खूप छान उपमा आहे आज. <laughs> उपमा खाऊन निघायचे आपल्याला सांचीला. लवकर लवकर खा. कसा झालाय?
एकदम छान झालाय.
छान झालाय का?
एकदम बेस्ट.
छान झालाय का? कसा झाला काका?
थोडा पातळ पाहिजे होता. राहायचा नाही बरं का.
<laughs> हा?
माझ्याकडे छान झाला, पण थोडा पातळ पाहिजे होता.
अजून थोडा पाहिजे होता का?
चमचा पाहिजे ना मग पातळ म्हणल्यानं.
मॅडम जी खाना खाओ ना.
हाँ हाँ बाबूजी खाऊंगी अभी.
खाइए खाइए, बाद में मिलूंगा नहीं.
सबको शूट करना पड़ता है, नहीं तो फिर बोलते हैं मेरे को नहीं लिया, मेरे को नहीं लिया.
मैं दिख रहा नहीं उधर, सब बोल रहे तुम्हारी मौसी दिख रही, बोले ये दिख रहा नहीं.
हो, सगळे म्हणाले का गावात?
नहीं नहीं, देखो ये <laughs>
मैं काला होने के वजह से नहीं दिखता उधर.
हो, आजच सकाळी फोन आला.
नहीं नहीं, काले हुआ तो क्या हुआ, दिल वाला हूँ, ऐसा बोलने का बाबूजी.
जवान मावशी दिसायला पण तुम्ही दिसत नव्हता.
नहीं नहीं, सब दिखाई दे रहे हैं. चलो अभी मैं भी बैठती हूँ. ठीक है, कैसा है? अच्छा है क्या? अच्छा बना है?
हाँ बनाया.
ठीक है, चलो बैठती हूँ, मैं भी बैठती हूँ अब खाने को.
हाँ.
तो अभी नाश्ता हुआ है, अभी चाय ले रहे हैं हम. कैसा है? अच्छा है ना?
आवाज वाढवा.
बहुत अच्छा है, टेस्ट है ना चाय? हाँ, मुझे भी अच्छा लगा.
हाँ, अच्छा है.
मामा को कैसा लगा मामा? तो चलो चाय लिया है, अभी ये थोड़ी सी सोप लेते हैं हम. भैया ने बहुत अच्छा चाय बनाया, thank you भैया.
ये कौन सा इलाका है? ये जगह कौन सी है?
ये बाबा का ढाबा ले इधर सब.
ये ना थोड़ा सा मैं लेती हूँ साथ में.
बस
तो बाबा.
मोबाईल घ्यायचं त्याची जाते.
चलो चलो, ज्यादा मत ले लो.
ए, हम नहीं ले रही हाँ? खाली खाली हम खाने के लिए ले.
चलो फिर चले, चलो बाय.
पाणी पिऊ.
अरे यार, किती शॉपिंग करताय तुम्ही?
कितना एक लेना तो
किती शॉपिंग करायची अजून? चला लवकर.
एक लेना तो.
देखो भाई, ये ब्लैंकेट ले रहे हैं. इन्होंने बहुत शॉपिंग किया है, फिर भी इनका मन नहीं भर रहा है. कितनी शॉपिंग कर रही है देखो. तर मस्तपैकी दुपार झालेली आहे आणि काकूंनी बघा मस्त फराळाचं घेऊन आल्यात आमच्या बनसोडे काकू. काय काय आणले काकू?
चकली आणली, शंकरपाळ्या आणल्या, चिवडा आणला आणि अनारसे.
अरे वा, वाव, मला खूप आवडतात हा अनारसे.
अनारसे. ये मग खायला.
खूप छान झालेत हा काकू. आणि चकली पण मला खूप आवडते. Thank you.
Biscuit या.
खूप खूप छान झालंय सगळं काही. आजींचं पण घ्या, आजीने काय दिले ते पण घ्या.
हा ना. दिला.
खूप मस्त आहे, मला खूप आवडली चकली.
नाही मग आजीच, म्हणजे आजीच खाय.
आजीने बिस्किट दिले, खावंच लागतील आता.
हा.
तर आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत सांचीला आणि आज खूप उशीर झालाय आम्हाला. आज आम्ही सांची फिरू शकलो नाही, त्यामुळे आमचा आज मुक्काम आहे. तर आता लागलेली आहे आम्हाला खूप भूक लागली, सो त्यामुळे थोडासा नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत बाहेर. आणि आता आम्ही घेतलेला आहे सँडविच आणि मॅगी मागवलेली आहे. तर बघूया टेस्ट करून कशी आहे कशी नाही. आणि नंतर आणि नंतर मग तुम्ही घ्या, है की नाही? छान असेल तर तुम्ही मागवा.
अगोदर खाऊन पहा, टेस्ट करून पहा.
हा चला मग करूया टेस्ट. तर सँडविच आणि मॅगी दोन्हीचीही टेस्ट खूप छान आहे, मला खूप आवडली, खूप भारी.
ते मॅगी छान आहे. मॅगी खा, मॅगी मॅगी खा, मॅगी छान तोंडाला चव येते, मळ होत नाही.
चला चला, घाई घाई चालू आहे सगळ्यांची, चला. तर आम्ही आता आज सांचीला थांबणार आहोत आणि उद्या आम्ही सांची बघण्यासाठी जाणार आहोत, कारण खूप उशीर झालेला आहे. बघा सर्वांना रूम भेटलेले आहे तिथे. कसं वाटते?
खूप छान.
छान वाटते रूम मध्ये बसून?
गादी पलंग उश्या आहेत आम्हाला, इतकी आमची सोय छान छान.
छान ना? मस्त पैकी इथं यांना थांबवले आहे आणि दुसऱ्या रूम मध्ये पण बरेच जण आहेत. चला दाखवते तुम्हाला. चला इकडे अजून यांच्या सोबतचे यांचे पार्टनर पण आहेत. <laughs> तुमचे पार्टनर कुठे गेले? पार्टनर कुठे गेले तुमचे?
पार्टनर आमचे बाहेर गेले तर शॉपिंगला गेले ते.
अरे बापरे, आपली
हा, सांचीची शॉपिंग करायला गेले तर ते. आम्ही पण जेवण झाल्याच्या नंतर शॉपिंगला जाणार आहेत.
हो का?
तुम्ही पण येणार आहेत का?
ओ हो, आम्ही पण येतो मग.
चला मग जाऊया, जेवण झाल्यानंतर सगळेजण जाऊया.
जाऊया जाऊया. रूम कशी वाटली तुम्हाला?
खूप छान, खूप छान.
छान ना? ओके.
दिवसभराचा थकवा निघून गेला.
<laughs>
एक एक वर आहेत तुम्ही आता तुम्ही.
मामा जागा भेटली ना तुम्हाला?
हो हो
चांगली वाटली ना रूम?
हो वाटली तच.
छान आहे ना?
बाहेर कुठे गेल्यावर काय?
तुम्हाला आई छान वाटली?
एकदम फास्ट चांगली.
ओके, करा मग आराम तोपर्यंत, कारण थोड्या वेळात जेवणाची तयारी चालू आहे, मग नंतर आपल्याला जेवायचंय. चला, भेटली का तुमच्या सर्वांना रूम? भेटली ना? छान वाटली का रूम?
मस्त पैकी आराम करा.
हाय निशा.
हाय. <laughs> आता थोडा वेळ आराम करा, मग आपल्याला जेवण करायचे आहे. ठीक आहे, ओके, चला बाय. बाबूजी, रूम भी मिली क्या आपको?
हाँ, मिली मिली.
मिली, अच्छी लगी?
हाँ, एकदम अच्छी है.
अच्छी, एकदम अच्छी लगी.
मगर हम खा- नीचे सोने वाले, ऊपर नहीं सोने नहीं, वो जगह कम देती वो सोने में.
क्यों क्यों नीचे सोने वाले? जगह नहीं है मिल रही क्या अच्छी?
और नीचे सोने वाले हैं.
ठीक है, ठीक है.
हाँ.
ए, मस्त पैकी आता थोडा वेळ आराम करा, मग आपल्याला जेवण करायचे.
हाँ, बरं.
ओके, चलो बाय.
हो, Okay, bye.
तुम्ही का बरं बाहेर बसलाय तिघी जणी? तुम्हाला रूम नाही का भेटली? हा, रूम नाही भेटली तुम्हाला, का बसलाय बाहेर?
रूम भेटली नाही, अण्णाने रूमच दिली नाही.
आपके साथ ना इंसाफी क्यों की अण्णा ने? <laughs> येतील येतील, तुम्हाला पण आहे रूम, टेन्शन नका घेऊ.
बरोबर आहे.
हम्म. बघा, इकडे होत आहे स्वयंपाक, गरमागरम पोळ्या होत आहेत. भाजी काय होत आहे आज?
वांग पनीर.
वाव. <laughs> चला, गरमागरम पोळ्या होत आहेत. काय चालू आहे? काय बिघडवलं तुम्ही इथलं? काय कस काय तुम्ही गॅस बंद पाडला? आता मग होईल का नाही चालू? करा लवकर, खूप भुका लागल्या सगळ्यांना. हा, करा करा लवकर.